आलेल्या सर्व अतिथी मान्यवर पाहुण्यांचं अमय लॉनच्या सुंदर अशा लॉन्समध्ये आपलं सर्वांचं दोनही परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजची सौ कांक्षी गीता आणि चिरंजीवर जयेश यांचा हा लग्न सोहळा थोड्याच वेळाने या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्याच निमित्तानं आपले शुभाशीर्वाद देण्यासाठी आज विविध स्तरातील मान्यवर पाहुण्यांचं आगमन या शुभ विवाह सोहळ्याच्या निमित्तानं होत आहे. तेव्हा आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं दोनही परिवाराच्या वतीनं, देवरे परिवार आणि निकम परिवाराच्या वतीनं अतिथी मान्यवर पाहुण्यांचं सुंदर अशा सजलेल्या लॉन्समध्ये सर्वांचं मनस्वी मनापासून मनपूर्वक स्वागत आहे. सर्व जरी काही असलं पण तुमच्याशिवाय हा लग्न सोहळा संपन्न होणं शक्य नाही आहे आणि म्हणून या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण आलात. आप्तेष्ट नातेवाईक सगळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सनेच्या स्वरांमध्ये, मंगलाष्टकांच्या गजरांमध्ये, देव ब्राह्मणांच्या साक्षीनं आजची सौ कांक्षिणी निकिता आणि चिरंजीव जयेश काही वेळाने आपल्या सर्वांच्या अक्षर फुलांच्या वर्षामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. अतिथींच्या आगमनानं नटलेलं अंगण, सजलेल्या दोन जीवांच्या मिलनाला फुले शब्दांची उधळ. कौतुकाने सुरुवात करतो या सोहळ्याला. आज जिथे गुणीजनांचा आदर्शाचा सहवास आहे, जिथे गुणीजनांचा आदर्शाचा सहवास आहे, तिथेच अतिथींचा आदर सत्कार करणं हाच आमचा देवरे परिवार आणि निकम परिवाराचा श्वास आहे. आपण या निमंत्रणाचा स्वीकार करून उपस्थित झाला त्याबद्दल आपलं सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. उपस्थितांचा आपला हा अमूल्य ठेवा मनामनात आपुलकीची रुजी घालत राहील. माथी पडलेल्या अक्षतांच्या आशीर्वादानं सुखाची पहाट उजळत राहील. अशा या मंगलमय सोहळ्याचे खरं तर आज आपण साक्षीदार बनणार आहात. साक्षीदार होऊन आपण मनोभावे सजवले या सुवर्ण क्षणाला. साक्षीदार होऊन आपण मनोभावे सजवले या सुवर्ण क्षणाला. तुमच्या उपस्थितीनं सज्जनाहो खरं तर मांगल्याचे रूप आले या लग्न सोहळ्याला, या लग्न सोहळ्याला खरं तर मांगल्याचं रूप ते तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि ज्या वेळेची, ज्या घटिकेची अनेक दिवसांची तयारी आणि त्या तयारीचा पूर्णतेचा दिवस आज या ठिकाणी आजचा हा शुभ मंगल सोहळा अगदी थोड्याच वेळाने पार पडतो आहे. तेव्हा आलेल्या मान्यवर पाहुण्यांचं परत एकदा पुनश्च एकदा मनस्वी मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यानंतर वळूया कलासाध्य.